नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुलांना सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मुलांच्या सुट्ट्यांमध्ये काहीतरी त्यांना स्नॅक्स बनवून ठेवायचं असेल तर 15 ते 20 दिवस आरामात टिकेल अशा ह्या पद्धतीचा मी तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळले जाणारे चटपटीत मसालेदार समोसे घरच्या घरी कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तरी ते समोसे बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरवून तो रवा बारीक करून घ्यायचा आहे. तर एका भांड्यामध्ये एक वाटी रवा घालून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा हाताने क्रश करून मी रव्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाले की एक चमचा आपल्याला कडकडीत गरम केलेले तेल आहे ते आपल्याला इथे रव्यामध्ये घालून घ्यायचे आहे. घातल्याच्या नंतर आपल्याला चमच्याने हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाले की आपल्याला हा रवा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर कोमट केलेले पाणी ठेवून घेतलेले आहे. तरी ते आपल्याला कोमट पाणी करून आपल्याला ह्यामध्ये थोडे थोडे करून घालायचे आहे व आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पाणी घालताना आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचे नाही, हाताने थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे रवा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हा रवा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पीठ मळून झाले की आपल्याला झाकण ठेवून छान मऊ होण्यासाठी 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर इथे 20 मिनिट आपण इथे रवा मळून ठेवलेला आहे, ते मऊ होण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. काळे मीठ घालून घेतलेले आहे. काळे मीठ नसेल तर साधे मीठ घातले तरी चालेल. तर ह्या पद्धतीने सर्व मसाले एका वाटीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे व आपले इथे बघू शकता 15 ते 20 मिनिट मी हे पीठ छान मुरण्यासाठी बाजूला ठेवून घेतले होते. तर परत आपल्याला हे पीठ छान मऊ करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने पीठ मऊ करून घेतले की त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत व आपल्याला चपाती एवढ्या ह्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे व आपल्याला त्याची मोठ्या आकारात अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते, त्याला पीठ व तेल न लावता अगदी सहजपणे ही चपाती लाटली जाते. तर तुम्ही बघू शकता अगदी छान मी ह्याला तेल व पीठ काही न लावता छान अशी लाटून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला जास्त पातळ व जास्त जाडही नाही तर अगदी मीडियम आकारात अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाली की आपल्याला त्याची ह्या पद्धतीचे उभे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ व जास्त जाडही नाही तर ह्या पद्धतीने मी चपातीचे काप करून घेतलेले आहेत. काप करून घेतल्याच्या नंतर ह्या पद्धतीने आपल्याला हे समोसाचा आकार देऊन आपल्याला चाकूने ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी दोन्ही बाजूनी ह्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे.
दोन्ही बाजूने ह्या पद्धतीने कट करून झाले की अगदी छान असा समोस्यासारखा आकार आपल्या इथे आलेला आहे. तर समोस्यासारखा आकार इथे आला की सर्व हे बाजूला मी एका पेपरवर काढून घेतलेले आहे. तर इथे आपण समोसे तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला त्यामध्ये एक एक करून Samosa अगोदर घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे तेलामध्ये एक Samosa घालून घेतलेला आहे. तेल तापले आहे का ते आपण बघूया. तर इथे बघू शकता एक तेलामध्ये Samosa घातला की छान टम फुगून वर आलेला आहे. तर तेलही आपले छान इथे तापलेले आहे. तर इथे Samosa अगदी छान टम फुगलेला आहे. तर हा Samosa छान तळला की बाजूला काढून घेते व त्या कढईमध्ये आपल्याला एक एक करून 7 ते 8 समोसे एकत्र घालून छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने अगदी छान मीडियम गॅसवर आपल्याला हे समोसे तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत समोसे छान तळले जातात. तर दोन्ही बाजूनी पलटी करून हे समोसे लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने अगदी छान असे मी इथे सर्व समोसे तळून घेणार आहे. समोसे तळताना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आपले समोसे जे आहेत ते फुल गॅसवर करपणार नाही व कमी गॅसवर कडक होणार नाही. त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरच हे समोसे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने समोस्याला छान लाल कलर यायला सुरुवात झालेली आहे. लाल रंग आला की आपल्याला ह्या पद्धतीचे आणखी समोसे छान एक अर्धा मिनिट तळून घ्यायचे आहे व परत बाजूला काढून घ्यायचे आहे. सर्व समोसे लाल होईपर्यंत छान तळून झाले की ते टिश्यू पेपरवर किंवा आपल्याला चाळणीमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर कमी तेलकट अगदी बघू शकता समोसेला तेलही जास्त प्रमाणात राहिलेलं नाही. तर अगदी छान असे सर्व समोसे आपले इथे तळलेले आहेत. तर बाजूला मी इथे चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व समोसे तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता सर्व समोसे छान आपले लाल होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला इथे चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तर आपण चटपटीत मसालेदार समोसे तयार करणार आहे. त्यासाठी आपण तयार करून घेतलेला वाटीमधला चाट मसाला आहे तो सर्व चाट मसाला आपल्याला इथे ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने अगदी चमच्याने मी थोडा थोडा करून सर्व चाट मसाला इथे समोस्यांमध्ये घालून घेणार आहे. तर सर्व चाट मसाला आपला समोस्यांमध्ये घालून झाला की व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने खालती वरती करून हे छान मिक्स करायचे आहे. तर सर्व समोस्याला चाट मसाला व्यवस्थित असा लागला की बघू शकता अगदी चटपटीत छान मसालेदार आपले इथे समोसे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीचे हे समोसे नक्की बनवून ठेवा व 15 ते 20 दिवस आरामात हे समोसे टिकले जातात. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की घरच्या घरी बनवा आणि करायलाही सोपी आहे व घरच्या साहित्यामध्ये छान अशी आपली इथे चटपटीत मसालेदार समोस्याची रेसिपी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लवकर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.